नमस्कार, माझं नाव अध्याय श्रद्धा प्रसाद रायकर आहे. मी द्वितीय गटातनं या स्पर्धेत भाग घेतो आहे. मी गीतेतले पाचव्या अध्यायाचे दोन श्लोक सादर करणार आहे. ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचमोऽध्यायः, कर्मसन्न्यासयोगः. अर्जुन उवाच, संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि, यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. यात अर्जुन श्री श्री कृष्णाला म्हणाले, हे कृष्णा, तुम्ही कर्म टाकण्याची आणि फिरून कर्मयोगाची प्रशंसा करता, तेव्हा या दोन्हीपैकी माझ्यासाठी काय योग्य आहे ते सांगा. श्री भगवानुवाच, संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ, तयोस्तु कर्मसन्न्यासात् कर्मयोगो विशिष्यते. यात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, कर्मसन्न्यास आणि कर्मयोग हे दोन्हीही परम कल्याण करणारेच आहे, परंतु या दोन संन्यासाहून कर्मयोग साधण्यास हे सोपं असल्याने श्रेष्ठ आहे. धन्यवाद.